तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मोड आलेल्या मुगाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी मूग भिजवून घेतले होते आणि एका रुमालामध्ये बांधून 2 दिवस ठेवले होते, त्यामुळे एवढे छान मोड आलेले आहेत. चला तर आता आपण मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 कांदे टाकून घेतलेले आहे. कांदे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कांदा छान लालसर झाला की ह्यामध्ये आपण आता 1 चमचा धने टाकणार आहोत, अर्धा चमचा जिरे. धने आणि जिरे कांद्यासोबत छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या टाकून घेणार आहोत. तुम्ही जर लसूण जास्त खात नसाल तर कमी टाकला तरीही चालेल. आलं टाकून घ्यायचं आहे. सगळं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण खोबरं टाकून घेणार आहोत. 1/4 कप खोबरं आहे हे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकतात. खोबरं पण आपण ह्या मसाल्यासोबत भाजून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. गॅस बंद करून आता हा मसाला आपण थंड करून घ्यायचा आहे. आपला मसाला थंड झाला आहे, तो आता आपण वाटून घेणार आहोत. इथे आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा हिंग टाकणार आहोत, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतलेला होता, तो टाकणार आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. ह्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मसाला, आणि 1 चमचा कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा जिरा पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी किंवा जास्त करू शकतात. इथे मी मसाल्यामध्ये वाटताना धने टाकलेले होते, त्यामुळे धना पावडर नाही टाकली आहे. मसाले करपू नये म्हणून इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं तेही याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे वाटण मिक्स करून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला थोडं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मसाल्याला थोडं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण मूग टाकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं हे मूग आपण मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. ज्यांनी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि मूगही छान मसाल्यामध्ये परतवल्या गेलेले आहेत. यामध्ये आता आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. थोडीशी साखरेचे दाणे टाकून घ्यायचे आहेत. यावर आता आपण झाकण ठेवून मूग शिजवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण मूग चेक करून घेणार आहोत. अजून मूग थोडेसे कचरट आहे, त्यामुळे याच्यावर झाकण ठेवून आपण पुन्हा 5 ते 10 मिनटं शिजवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण मूग चेक करणार आहोत. आपले मूग व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. आपली हिरव्या मुगाची चमचमीत आणि तर्रीदार अशी आमटी रेडी झालेली आहे. यावर आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.